नमस्कार. आमच्या आहो आले कामावनं. काय होते?
रेशमाबाई.
दूध पुडा आणला. काय?
तर हाय मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मस्त दिवस गेला आजचा, छान गेला. तुम्ही विचारायचा नाही पण मी सांगतो तुम्हाला, एकदम भारी वाटतं.
<laughs> तुमचं तोंडच सांगताय तुम्ही काम करून करून दमून आलाय.
मस्त चाललं, मस्त माझा दिवस गेला, छान गेला, एकदम सुंदर. तुमच्या आशीर्वादाने खूप छान चाललंय माझं, मस्त चाललंय. अजिबात हातपाय तर अजिबात दुखत नाहीत, एकदम तसं सुरळीत हा शर्ट
हम्म. बर.
जर्किंग पण फिर. तर तुम्ही पण कसे आहात आणि पंचमी कशी झाली तुमची सांगा. माझी तर खूप छान झाली, मस्त झाली. मला पण वाव वावडी पतंग उडू वाटत होती, पण काय करायचं, दरवर्षी वारच नसतं वा पतंग आणली तर, म्हणून ह्या वर्षी पतंगच केली नाही.
ह्या वर्षी वार आहे की भरपूर.
असं आहे ना,
हम्म.
ठीक आहे, असू द्या ह्या गोष्टीवर.
काय मग दो हात पाय. <laughs>
पॅन्ट फाटलेली नाही ना दिसली,
काय म्हणता?
काय नाही,
कुठं काय? <laughs> काय पॅन्टला बोळं पाडली ना?
पॅन्ट फाटलेली नाही ना दिसतली.
बोळं पाडताय तुम्ही. <laughs>
असू द्या. तर बाय सगळ्यांना परत प नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. ती डायलॉग एक आज स्टेटस बघितला काय,
बायकोच्या इशाऱ्यावर डुलणाऱ्या सगळ्या काय म्हणजे हार्दिक
नागोबांना नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा. तर असू द्या, तुम्हाला पण सगळ्यांना प्रत्येक नागोबाला नागपंचमीच्या शुभेच्छा असू द्या. बाय या गोष्टीवर ऑल the best. काय नाही आणखी बा पाणी आहे का?
हाय. चहा बनवती इकडं मस्त म्हणजे फोडणीचा भात केलाय. तुम्ही परत म्हणता राईस म्हणल्या, परत पुलाव म्हणल्या, काय काय जण वाकडं लावतात, त्याच्यामुळे आपला फोडणीचा भात म्हणल्याला साधं सरळ सोपं आहे का नाही? हम्म?
तर हो, मस्तपैकी मला आवडतो, कुणाला आवडू नाही तर नाही आवडू, मला नुसता भात असला तरी चालतो आणि खूप असं छान वाटतं. आणि अश्विनीच्या हातचा भात ना, राईस ना, म्हणजे खूप म्हणजे खूप छान होतो.
हो हो.
म्हणजे तुम्ही एकदा खा आल्यानंतर, है ना अश्विनी?
हम्म.
म्हणजे मी अश्विनीची तारीफ करतोय असं नाही, पण खरोखर खरोखर ती प्रत्येक गोष्ट छान बनवते.
हम्म.
मटण छान बनवते, चिकन छान बनवते, अंडा करी छान बनवते, पिठलं तर इतकं छान येतं. त्याच्यानंतर वांग्याची भाजी तर विचारूच नका. हा कढी कढी जर तुम्ही तिच्या हातची खाली ना, ताकापासून कढी बनवतात ते, अरे बापरे.
बासकी.
आणि त्याच्याबरोबर बाजरीची भाकर पाहिजे, वा. नाही म्हणजे जे आहे ते आहे, म्हणजे सुगरण आहे स्वयंपाकाच्या बाबतीत अश्विनी सुगरण आहे. भात आमच्या बापूंला तर अश्विनीच्या हातचा भात भात खूप आवडतो.
हम्म.
त्यांच्या केलाय का वाटणी जायचं ह्यांच्या, त्यांना पण नेऊन दे.
हम्म ज्ञानू बाप्पू.
आमच्या रविदादाला तर खूप आवडतो,
दादा नाही, दाजींना नाही आवडत भात, फक्त आवडतो बापूंला आणि ज्ञानूला, दोघांना आवडतो.
ज्ञानूला आवडतो. आणि आमच्या रेशमा वहिनीला तर विचारूच नका, काय पण केलेलं आवडतं, असं नाही आवडीने खाणार, कारण की कटाळा आहे करायचा आमच्या रेशमा वहिनीला स्वयंपाकाचा.
हा का हा का
कधी का होईना बघा आमची आई स्वयंपाक करते तिकडं आणि रेशमा वहिनी बाहेरचं काम करते. जे आहे ते आहे, रिअल आहे.
तसं नाही हो.
काय बा बाकी विषय सोन्या, आज खूप एन्जॉय केला चिन.
का
तू आणि एवढं काळं पडलंय, हातपाय तोंड धुवा, फ्रेश व्हावं. धुलं नाही का?
नाही धुतलं.
दुलकी मागाशी आता
बरं ठीक आहे, चला असं बरं बास झालं, कवर फिरवते माझ्यावर
काय तुम्ही गेलं की जाता जाता टोमणा मारून रेशमा वहिनी स्वयंपाकाचा कटाळा.
का
नका बोला जा असं. आ, कसं असतं आत्यांना बाहेरचं काम, मग आता कुठलं तरी एक करावं लागतंय की.
नाही? तसं नाही, कटाळा असतो म्हणजे अं, रेशमा वहिनीला चिकन येतं का बनवायला?
हं?
नाही येत. मटन येतं का बनवायला?
ते खात नाही त्याच्यामुळे जास्त नादीच लागत नाही.
तुला सा मी सांगतोय ना, रेशमा वहिनीला अंड्याची भाजी येत नाही, चिकन येत नाही, मटन येत नाही.
हम्म. होय, अंड्याची भाजी ती एक नंबर करते, ती अंड्याची भाजी खाती म्हणून छान बनवते.
बा ते आपल्याला नाही आणलं, कस्टमरचं आहे, फोडायचं नाही घरी.
फेसवॉश द्यायचे ते एक जणाला पंधरा फेसवॉश द्यायचे. तर तुम्हाला दाखवती क खोल बरं. रेड अँड ग्लोचं फेसवॉश आहेत पंधरा, तर ते द्यायचे. तर ह्याचा साईड इफेक्ट वगैरे काय होत नाही आणि पूर्णपणे आयुर्वेदिक आहेत.
निघायचं नाही त्याला ते.
पंधरा फेसवॉश द्यायची, ती ऑर्डर पॅक करायची आहे. काय म्हणता मग अजून? तसं तसं नाही, तुम्ही विषय आपला थांबला. अं, तिला कंटाळा नाही, थांबा एकच मिनटं. हा, कंटाळा नाही कामाचा पण.
मी काय म्हणलं तुला समजलं नाही?
हां.
कंटाळा नाही म्हणजे म्हणजे असं स्वयंपाक म्हणजे भाकरी चपाती करतात की, पण भाजीच्या बाबतीत म्हणजे हात चपळ नाही असं माझं म्हणणं आहे.
हं.
चपळ असतो, जसं आईचा हात चपळ आहे, तुझा हात चपळ आहे, तुझ्या आई तुझ्या आईचा हात चपळ आहे, तसं रेशमा वहिनीचा असं माझं सांगण्याचं म्हणजे मी वाईट म्हणत नाही.
नाही, आत्यांना चांगलं जमतं. हं.
बाहेरच्या कामात मग गुरांच्या बाबतीत ह्याच्या बाबतीत तुला काहीच जमत नाही एवढं, तिच्या एवढं जमतं का वहिनी एवढं रानातलं काम, गुरांचं काम, शेरडाचं काम म्हणा, बाहेर कोंबड्याचं.
हं. नाही की. कोंबड्या कोंबड्या ती गपागप धरते, आपण अं, पिलं हे ती अशीच धरते, अशी चार चार पाच पाच धरते एकदम.
हा हा म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे, ती स्वयंपाकात जास्त चपळ नाही, पण बाहेरच्या कामात चपळ आहे वहिनी आमची. म्हणजे हात म्हणजे तुम्ही काही समज करून घेऊ नका.
करायचं म्हणलं सगळं करते किती वेळ. आता आत्या नसल्या स्वयंपाक तिलाच करावा लागतो.
अगं तसं नाही मी म्हणत.
हा म्हणजे कळलं मला.
कळलं.
चपळपणा म्हणजे एकदम असं. बरं जाऊन द्या, कुठाच नको करायला. काय होतं, माझं तोंड राहत नाही, मी जातो एखाद्याची तारीफ करायला.
म्हणजे हाय तिला बाहेरच्या कामाचा शौक आहे जास्त असं.
बरं नाही रेश्मा वहिनीला माझ्याबद्दल काय वाटत मी बोललो म्हणून?
नका बोलत जा, पण तिला नाही काय वाटत, तिला तुमची मग चेष्टा चालते, पण बाकीची लगेच कमेंट करतात.
ती नाही ते गुन्हे आमच्या घरातलं तेवढं गुन्हे बाळ आहे.
असं असतं. ठेव बॉक्स बघायचा आणि बॉक्समध्ये पॅक करायचे. तर तर हो का पंधरा फेसवॉश आणले ते.
हम्म.
बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा. छानपैकी चहा बनवते ह्यांना. लाईट लावली नाही अजून, आले तर आता लाईटच लागा नाही आपली. ह्या बोर्डचं काहीतरी झालंय.
आपलीच नाही का सगळ्यांची नाही बघत झाली.
सगळ्यांची हाय, आपलीच नाही. बरं असू दे.
मोटरीचं काय झालंय?
बाय सगळ्यांना. नाही आले ते भाऊजीच आले नाही, पाणी नाही कसलंच.